नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
महिला पत्रकार स्नेहा बारावे हल्ला प्रकरणातील आरोपीवर कठोर कारवाई व्हावी यासाठी परभणीतील जिल्हाधिकाऱ्यांना लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या मुख्यमंत्र्यांकडे निवेदन देऊन मागणी केली आहे. परभणी लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर, जिल्हा कार्याध्यक्ष प्रमोद अंभोरे यांच्या मार्गदर्शनाखाली निवेदन देण्यात आले. लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे पदाधिकारी महाराष्ट्र प्रसिद्धी प्रमुख भगीरथजी बद्दर, मराठवाडा पदाधिकारी देवानंद वाकळे, वाजद खा पठाण, डिजिटल मीडिया मराठवाडा अध्यक्ष, परभणी डिजिटल मीडिया अध्यक्ष राहुल धबाले, डिजिटल मीडिया गंगाखेड तालुका अध्यक्ष शिवाजीराव चव्हाण, तालुका उपाध्यक्ष अब्दुल रहमान खान, पदाधिकारी युसुफ पठाण, मंदार कुलकर्णी, गणेश रेंगे, संदीप वायवळ, युनुस कच्ची आदींची उपस्थिती होती. पत्रकार हा छोटा आहे की मोठा आहे, प्रिंट मीडियाचा आहे की डिजिटल मीडियाचा, हे कोणतेच निकषमध्ये न आणता पत्रकारावर अमानुष हल्ले करणाऱ्या समाजविघातक गुंडावर वेळ न दवडता पोलीस प्रशासनाने अविलंब कारवाया केल्या पाहिजेत. परंतु पोलीस प्रशासन तसे न करता आरोपींना संरक्षित करण्याची कर्तव्य प्रतारणा करीत आहेत. म्हणून गुंड राजरोसपणे पत्रकार समाज आणि सामाजिक कार्यकर्त्यांना त्रास देत आहेत. पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील मंचर येथील महिला पत्रकार स्नेहा बारावे ह्या अतिक्रमणधारकाचे धारकाने ओढ्यावर भिंत बांधून पाणी अडवल्याने गा गावाला संभवणाऱ्या पुराचा धोका प्रशासनासमोर ठेवण्याच्या जनसुरक्षेच्या गंभीर प्रस्ताव प्रश्नाचे वृत्तांकन करीत होत्या. ते सुरू असतानाच गुन्हेगारी पार्श्वभूमी असणाऱ्या पांडुरंग मोरडे व त्यांच्या सहकारी गुंडांनी लाकडी दांड्यांनी प्रचंड मारहाण करून त्याच्यावर प्राणघातक हल्ला केला. यामध्ये हस्तक्षेप करणाऱ्यांना सुद्धा या माजुरी लोकांना मारहाण केली. पत्रकारावर असे हल्ले हे लोकशाहीचे संरक्षण आणि संविधानाचे संवर्धन करणाऱ्या पत्रकारावर दबाव आणून त्यांचे आवाज बंद करण्याची दडपशाही आहे. संबंधित मुख्य आरोपीने मंचर भाजी मंडईजवळील न्या नाल्यात भराव टाकून अनधिकृत काम सुरू केले होते. यावर संबंधित अधिकारी कारवाई करण्याची टाळाटाळ करीत होते. म्हणून ही धाडसी पत्रकार युवती या प्रकरणात प्रसिद्ध प्रसिद्धी देऊन वाचा फोडण्याचा प्रयत्न करणार होती. त्यामुळे वृत्तसंकलन सुरू असतानाच तिच्या किंकाळ्याचीही पर्वा न करता तिच्यावर आरोपी आणि सहकाऱ्यांनी अमानुष प्राणघातक हल्ले केले. या गंभीर विषयाकडे प्राधान्याने लक्ष देऊन पत्रकार हल्ला आणि महिला अत्याचार प्रकरणातील गुन्हे नोंदवून व जेलमधून आलेल्या गुन्हेगारांना परत जेलमध्ये टाकावे अशी लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ या समाजाभिमुख राष्ट्रीय संघटनेकडून संजय एम देशमुख यांनी मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली आहे.
पत्रकार महासंघाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना आज या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे की मंचर तालुका आंबेगाव जिल्हा पुणे येथील महिला पत्रकार स्नेहा बारावे हे आपल्या बातमीचे वृत्तांकन करत असताना त्यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आलेला आहे. आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांना त्या जे आरोपी आहे त्यांच्यावर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा यासाठी आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे आणि जास्तीत जास्त प्रमाणात त्या हल्लेखोरावर गुन्हा दाखल करावा अशी या ठिकाणी आम्ही मागणी केलेली आहे.
लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या वतीनं आज स्मिता बारावे या यूट्यूब चॅनलच्या ज्या संपादक आहेत ते वृत्तांकन करण्याकरिता मंचेगाव इथे गेले असताना त्यांच्यावर तेथील गावगुंड मोराडे याने अचानकपणे येऊन माझी बातमी का कव्हर करतो म्हणून अमानुषपणे जे मारहाण केली, त्याच्या निषेधार्थ आज पत्रकारच्या यूट्यूब चॅनलच्या सर्व संपादकांनी मिळून आपले परभणीचे जिल्हाधिकारी यांच्यामार्फत आपल्या माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे निवेदन सादर केलेलं आहे, ज्याच्यामध्ये पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत ह्या गावगुंडाला मोठ्यातली मोठी शिक्षा होईल, त्याच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी सर्व पत्रकारांच्या वतीनं करण्यात आलेली आहे.
बोला सर, बोल ना, बोल.
मी वाजिद पठाण, लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाचा विभागीय संघटन तथा संपर्क प्रमुख, डिजिटल मीडिया मराठवाडा अध्यक्ष. आज आम्ही जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले की लोकस्वातंत्र्य पत्रकार हा सर्व पत्रकारांसाठी लढा देत असतो. ज्या ज्या पत्रकारांवर अन्याय होतात त्यांच्यासाठी लढा देत असतो. असाच एक आज हल्ला झालेला आमच्या पत्रकारावर, स्नेहा स्नेहा बारावे म्हणून आहे आणि मंचर नगरपंचायत, आंबेगाव तालुका आहे आणि जिल्हा पुणे येथील आमची एक पत्रकार होती, यूट्यूबर पत्रकार होती. तिथं ते एक वडा आहे आणि वडा वडे वड्यावर त्यांनी एक शंभर मीटरची भिंत बांधलेली होती आणि तिथे एक शटर दुकानं बांधित होता आणि तेथील नगरपंचायतने त्याला आदेशित केले होते की बांधकाम थांबवा म्हणून. त्याने बांधकाम न थांब थांबल्यामुळे आमची पत्रकार तिथे गेली आणि तिथं जाऊन तिथं वर्तांकन करत असताना तिथं वर चलत्या वर्तकांमध्ये एक त्याला माझ्या मताने त्या पांडुरंग मोरडे म्हणून हरामखोराने त्याला जी प्राणघात हल्ला केला त्याच्यावर आणि त्या प्राणघात हल्ल्यामध्ये आमची पत्रकार तिथं कोसळली आणि तिथं उपविभागीय आधी रुग्णालयामध्ये त्याला ॲडमिट केलं. पण पत्रकार सर्वाचे उजाड अंधारामध्ये उजाडामध्ये आणतं तर त्याची गलती काय आहे पत्रकाराची?
अगर पत्रकाराला संरक्षण नाही मग सर्वसामान्य प- पत्र माणसाला काय संरक्षण असणार? तर अशा हरामखोरा हरामखोर मोठेसारख्या खुना खून करणाऱ्या माणसावर पत्रकार संरक्षण अंतर्गत गुन्हा झाला झालाच पाहिजे. पण त्याच्यावर किती खुनाचे प्रकरण चालू आहे याची चौकशी करून त्याचा पश्चाताप करून त्याला तडीपार केला पाहिजे. त्यानं तर पाकिस्तानचा कायदा लागू लागू केलेला आहे. तिथं दहशतगर्द केली पत्रकारावर मारण्याची इतकी कशी हिंमत झाली त्याची मादरचोदाची. तिथील पोलीस प्रशासन काय करत आहे तिथं काय करत आहे पोलीस प्रशासन? अशा तडीपार लोकांना हर अशा हरामखोराला हरकून लावत आहे तिथून. तर आमची अशीच मागणी आहे की त्या हरामखोराला तुम्ही अगर पाबंद नाही केलं तर आम्ही बी त्याच्यासाठी सक्षम आहे. ते अगर मारण्याची ताकद देतो आम्ही बी मारण्याची ताकद देतो त्याला. आता त्याच्यावर गुन्हे दाखल नाही झाले तर आम्ही त्याला बरोबर आम्ही त्याला मारू कायद्यात हात घेऊन. इतकं आमची माग आहे प्रशासनाला. त्याला पा ताबडतोब अटक करा आणि त्याच्यावर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करा आणि त्याच्यावर ते महिला B N S A B N S एकशे नऊ प्रमाणे जीव घेण्याच्या उद्देशाने त्याच्यावर परवानगी रांधल त्याच्यातून ते बी कलम त्याच्यावर लावली पाहिजे. अन्यथा आम्ही कायदा हातात घ्यायला आम्हाला मजबूर करू नका, नाही तर आम्ही हातात कायदा घेऊ आणि आम्ही त्याला तसंच मारू. ही आमची अशी माग आहे लोकस्वातंत्र्य पत्रकार संघाकडून.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.